strength if you I I Satu <laughs> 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 <Maria, Maria, Maria. laughs> <laughs>

सत्याची ती पोर सत्य सुखाला आधार सत्य सुखाला आधार बाकी सर्वकार बाकी सर्वकार सत्य सत्याचा बाजूर सत्याचा बाजूर जातो नीर काळी बंडा जातो नीर सत्य मूळ सत्य हारे जाचे मूळ करी दुर्ताची बाराड करी दुर्ताची बाराड बळ सत्याचे पाहु बड सत्याचे पाहुणे बुपी म्हणे जळी बुपी गळे माने

सत्य ईशा वरजूपाय पाए, सर्व लोका प्रार्थी सर्व लोका व्यर्थडंबा पेटू नका सत्य सर्वांचे आदिगर, घर सर्वांचे सर्वांचे माहेर, सर्वा माहेर सर्व धर्माचे माहेर कॉमरेड साजूबाई अमर रहे अमर रहे रहे अमर कॉमरेड साजूबाई अमर रहे अमर रहे अमर रहे कॉमरेड साजूबाई को लाल सलाम लाल सलाम लाल सलाम